अरे बाबा ते सांगितलं ना संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो मला ते एकदमच पाहिजे मग देवेंद्रजी माझ्याकडे आले त्यांचा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमच्या सर्व माहितीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू ना अरे बाबा एवढी काम केली की आठवणीतलं एक क्षण काय सांगू एवढे निर्णय आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते तो इस तरीके से साल का आगे तरीके बहुत खुशी है मुझे कि ढाई साल में हम आ, हमारी सरकार ने महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास में उसका म, सुनर अक्षरों में लिखा जाएगा इतने बड़े निर्णय लिए जिसकी हमें खुशी है तबियत चांगलिया है आवाज थोड़ा अरे आता तबियत होते चांगली ना आता लगे कसरा बोलो अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ ली है ना उनका ले समझ में आएगा नहीं शाम नहीं शाम मैं तो लेने वाला <laughs> शपथ ऐकून ट्राय करा दादा को दादा को ले ले अरे भाई दादा को अनुभव है दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का पर तू पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणारे काय काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ काढा काही का कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काय काही कन्फ्युजन नाही आहे ए बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही बात चला धन्यवाद